कुळधारक म्हणून त्या शेतीवर वहिती करतो, आमचा उदरनिर्वाह करतो. 2017मध्ये त्या परिसरामध्ये जे कचरापट्टीचं आंदोलन झालं, कचरापट्टी त्या ठिकाणाहून गेली आणि नारेगाव ते त्या परिसराचा जो विकास खुंटलेला होता तो अत्यंत वेगाने सुरू झाला आणि शहरातील एका विशिष्ट समाज म्हणू, धर्म म्हणू, त्यांची त्या ठिकाणी संख्या वाढली. असो, नारेगावपासून केवळ हाकेच्या अंतरावर आमची 66 गट नंबरची शेती आहे, वडिलोपार्जित आहे. आमची सध्या 5वी पिढी त्या ठिकाणी पोट भरते. त्या ठिकाणी जमिनीला भाव आल्यामुळं कदाचित शहरातील काही भूमाफिया, राजकारणी यांचा त्या जमिनीवर, शेतीवर डोळा आला आणि या जिल्ह्याचे तत्कालीन खासदार इम्तियाज जलील यांनी वक्फ बोर्डाचा सदस्य म्हणून दुसरे सदस्य सन्माननीय खासदार फौजिया खान, तत्कालीन वक्फ बोर्डाचे चेअरमन वजाहत मिर्झा यांना सोबत घेऊन त्या जमिनीवर भेट दिली. त्या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये भेट देऊन त्या ठिकाणी दहशत निर्माण केली, लोकांना त्या ठिकाणून हुसकावून लावलं आणि शहरात येऊन पत्रकार परिषद घेतली की मांडकीची जमीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे असं खोटा दावा त्यांनी पत्रकार परिषदेत केला. आणि आम्ही त्या ठिकाणी आमच्या धर्मासाठी मदरसा, दवाखाने उघडू वक्फ बोर्डाच्या जमिनीवर असं त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत धांदात खोटा असा दावा त्यांनी केला. त्यानंतर त्यांचेच काही समर्थक, पार्टीचे जे काही कार्यकर्ते आहे त्यांच्या माध्यमातून त्यांनी आमची छळवणूक सुरू केली. मग ती छळवणूक कुठल्या प्रकारची आहे, तर आमच्या शेतामध्ये ज्या माता भगिनी, आमच्या भावजाई आहे, आई आहे, मावशा आहे, चुलत्या आहे, आमचं जे कुटुंब आहे, डक, चौथे आणि गायके परिवार असे 3 आडनावांची आम्ही मराठा कुटुंब त्या ठिकाणी उदरनिर्वाह करतो मागच्या 150 वर्षापासून. मग यांना धमकावणं सुरू केलं जमीन ही वक्फ बोर्डाची आहे, आमच्या मुसलमानाची आहे, तुम्हारे बाप की जमीन नहीं है, तुम यहाँ से भाग जाओ, अशा प्रकारच्या धमक्या आम्हाला तिथे येऊन सुरू केल्या. त्याच्यानंतर वक्फ बोर्डाच्या नावाने त्या स्वयंघोषित जे कार्यकर्ते इम्तियाज जलील साहेबाचे आजही त्यांच्यासोबत ते आहेत, त्यांनी मग पोलीस स्टेशनला वक्फ बोर्डाची जमीन यांनी बळकवली म्हणून आमच्यावर अर्ज फाटे त्यांनी सुरू केले. एकीकडं जमिनीवर येऊन दहशत निर्माण करणं, दुसरीकडं पोलीस स्टेशन कोर्ट कचेऱ्या करायला लावणं, याच्यामध्ये आमची पोलिसांमार्फत अक्षरशः छळवणूक झाली आणि होत आहे. आजच्या रोजी सुद्धा पोलीस स्टेशन चिकलठाणा ग्रामीण हे आम्हाला त्यांच्या अर्जावरून आज सुद्धा बोलवतात. मागच्याच आठवड्यात पोलिसांचा फोन आला की तुमच्या विरोधात तक्रार आलेली आहे. तक्रार यायला आम्ही काही केलंच नाही, ती जमीन वक्फ बोर्डाचीच नाही. 2010मध्ये वक्फ बोर्डाची याचिका क्रमांक 1 2010 सॉरी 2000 आणि 2010ला त्यांची याचिका मान्य न्यायालयाने खारिज केलेली आहे आणि त्या निकालाविरोधात वक्फ बोर्ड हे कुठल्याही वरिष्ठ न्यायालयाकडे गेलेलं नाही. मग जर तुम्ही ती वक्फ बोर्डाची जमीन आहे असं सिद्धच केलं नाही तर मग आम्हाला त्रास का देता? वेगवेगळ्या प्रकारे त्रास देऊन आम्हा मराठा कुटुंबांना त्या ठिकाणाहून हाकलून लावण्याचा डाव या शहराचे तत्कालीन जिल्ह्याचे तत्कालीन खासदार इम्तियाज जलील यांनी त्यांच्या हस्तकांमार्फत लावलेला आहे. आणि जेव्हापासून त्यांनी जमीन ताब्यात घेतली, जमिनीवर जाऊन जमीन ताब्यात घेतल्याचा खोटा दावा केला, तेव्हापासून हा त्रास आमचा जास्तीच वाढलेला आहे. कारण त्यांचे समर्थक कुठं थांबायलाच तयार नाही. पोलीस स्टेशनचा अधिकारी बदलला, दुसरा अर्ज जातो. महसूलचा तहसीलदार डेप्टी कलेक्टर बदलला, दुसरा अर्ज जातो. पुन्हा ते लोक नव्याने आमची आर्थिक आणि सामाजिक आणि शारीरिक हानी करतात. या त्रासाला कंटाळून आम्ही गट नंबर 66 मधले सुमारे 30 पेक्षा जास्त शेतकरी ते गाव सोडून जाण्याचं विचारात आहे, अशी वेळ आम्हाला या इम्तियाज जलीलने आणलेली आहे. मी उपस्थित पत्रकार बांधवांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो की कोर्ट कचेऱ्या ह्या गोष्टी चालू आहेत आणि तिकडं सिद्ध कराव्या.
आम्ही पोलीस स्टेशनला किमान 10पेक्षा जास्त त्यांच्या विरोधात तक्रारी केलेल्या आहे. पोलिसांनी सुद्धा त्यांच्या विरोधात कुठलाही ठोस पावलं उचलले नाही किंवा त्यांनी प्रतिबंध केलेला नाही, म्हणून त्यांची हिंमत वाढलेली आहे आणि आम्हाला त्या परिसरामधून, त्या गावातून, त्या शेतीतून हाकलून ती जमीन वक्फ बोर्डाच्या नावाखाली मुसलमानांना घरे बांधण्यासाठी देण्याचा हा विचार इम्तियाज जलील आणि त्यांचे समर्थक करत आहेत. मी आपल्या वतीने प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती करतो की मूळ आमचे आजोबा हे 5 जण होते, आता आमची पाचवी, चौथी, पाचवी पिढी आहे. आम्हाला प्रत्येकाला 1-1, 2-2, 3-3 एकरपेक्षा जास्त जमीन नाही आहे आणि त्याच्यापैकी काही कुटुंब हे भूमिहीन आहे, त्यांना दुसरीकडं कुठेही जमीन, शेतजमीन नाही आहे.
नाही, निवडणूक आहे म्हणूनच आपण समोर आलेले आहात का मीडियाच्या समोर?
आमचं आणि निवडणुकीचं काही संबंध नाही. फक्त मतदानाच्या दिवशी आम्ही ज्याला करायचं त्याला मतदान करू. आज आमचा मतदानाचा आणि इलेक्शनचा काही संबंध नाही, आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे.
तुम्ही आरोप केलाय का पोलीसवाले तुमच्यावर हे गुन्हे दाखल करतात, तुम्हाला वेळोवेळी बोलून घेतात, वरिष्ठांकडे दाद मागितली, वरिष्ठांचं काय म्हणणं आहे?
मागितली, वरिष्ठ अर्ज ठेवून घेतात, थातूर मातूर कारवाई करतात, ते पुन्हा अर्ज घेऊन जातात पोलीस स्टेशनला.
नाही, कब्जा कोणाचा आहे जमिनीवर सर?
कब्जा आमचा आहे.
काय पुरावा आहे का 7/12 किंवा तुमच्या नावाचं ते काही?
नक्की नक्की सगळं उपलब्ध आहे माझ्याकडे.
द्या ना.
एक.